हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं एक माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बीटाचे कटलेट. तर बीट हे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे आणि बीटापासून खूप सारे फायदे होतात आपल्यासाठी. तर बीटापासून आपल्याला रक्ताची कमतरता कधीच भासत नाही, त्यांनी आपलं रक्त वाढण्यास मदत होते. त्याच्यामुळं बीट हे जेवणामध्ये नियमितपणे सेवन केल्याने आपल्या शरीरासाठी उत्तम आहे. तर आज आपण बनवणार आहोत बीटरूटचे कटलेट. तर चला तर पाहूया हिरवी चटणी आणि बीटरूटचे कटलेट कसे बनवायचे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला कोणी नवीन असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आपण पाहणार आहोत की बीट कटलेट बनवण्यासाठी काय काय लागतं. तर इथं मी एक बटाटा घेतलेला आहे आणि 3 बीट घेतलेले आहे. तर हे पहिल्यांदा मी बॉईल करून घेतलेले आहे. तर बॉईल करून झाल्यावरती ती बीटचे साल वगैरे काढून घ्यायचे आहे छानपैकी. आणि बीट जे आहे ते ना छान असे किसणीने किसून घ्यायचे आहे. छान असा त्याचा किस बनवायचा आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही छान असं आपलं बीट दोन तिन्ही पण मी किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतरला जो बटाटा आहे तो सुद्धा नंतरला किसून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अजून काय काय टाकायचं आहे तर आपण पुढे पाहणारच आहोत. त्याच्या आधी तुम्ही जर कोणी बीट खात नसेल तर हे नक्कीच करून पहा आणि तुमच्या मुलांना सुद्धा करून खायला घाला, कारण का ह्यानी तुमच्या मुलांची हेल्थ तर चांगलीच राहणार आहे, पण तुमच्या मुलांचं रक्त वाढायला सुद्धा खूप मदत होणार आहे. कारण का हे मुलांना कळत सुद्धा नाही की हे बीटाचं कटलेट आहे म्हणून. कारण का आजकालची मुलं बाहेरचं जास्त खातात आणि जे आपल्या शरीराला उपयुक्त आहे ते घेत नाही. त्याच्यामुळं मुलांना तुम्ही हे नक्की द्या. याचं तुम्ही पराठेसुद्धा बनवू शकता किंवा चपातीसुद्धा बनवू शकता. तर आता त्याच्यानंतरला तर पाहू शकता एक बटाटा घेतलेला आहे मी. त्याच्यानंतरला थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. त्याच्यानंतरला आमचूर पावडर घातलेली आहे, धने पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतरला थोडासा गरम मसालासुद्धा टाकलेला आहे, थोडं लाल तिखट टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे मसाला ॲड करायचे तुम्ही ते करू शकता. इथं पाहू शकता. आणि इथं थोडासा मी चाट मसाला देखील टाकलेला आहे. तर चाट मसाला टाकल्याने त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. त्याच्यानंतरला घातलेला आहे गार्लिक पेस्ट, म्हणजे लसूणची आणि आल्याची पेस्ट. तुमच्याकडे जर असं असेल तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतरला थोडीशी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरनी ना त्याची टेस्ट आणि स्वाद खूप छान येतो, त्याचा वास. आणि तर त्याच्यानंतरला सगळं एकदम आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं एकत्र झालं पाहिजे. तर आता तुम्ही बोलचा नाही पातळ झालं तर बीट कसं होणार, कटलेट कसं होणार. तर थांबा जरा, पुढे पुढे व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे समजेल. तर आता हे याला ओलसर आहे, तर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे मी तुम्हाला दाखवलं. पोहे घेतलेले आहे मी, अर्धी वाटी पोहे घेतलं होतं. तर त्या पोह्यांची आपल्याला फाईन पावडर बनवायची आहे. म्हणजे जसं आपण पीठ बनवतो तसं पीठ बनवायचं आहे. तर मी इथं अर्ध्या वाटीचे जे पोहे घेतले होते त्याचे पीठ पूर्ण असं मिक्सरला फाईन पावडर बनवून घेतली. जसं आपण रवा आपलं गव्हाचं वगैरे पीठ घेतो तसं, अगदी बारीक नाही, पण जसं तुम्हाला असं होईल तसं तुम्ही करून घेऊ शकता. त्याच्यानंतरला छान असं पाहू शकता, त्याच्यात जेवढं मावेल तेवढं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता मी सगळं थोडं पहिल्यांदा थोडं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर थोडं थोडं करून सगळं पीठ त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही आपला गोळा तयार झालेला आहे आपल्या पिठासारखा. तर असा छान असा गोळा झालेला आहे. आता आपण हिरवी चटणी बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी काय केलेलं आहे, मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, थोडंसं डाळवं घेतलेलं आहे आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहे, 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, कोथिंबीर घेतली आणि थोडासा पुदिना घेतला आहे. तर आता आपण जे थोडंसं मीठ टाकून मिक्सरला बारीक करून चटणी बनवून घेणार आहे. तर आपण चटणी बनवून झाल्यावरती आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया, कारण का कटलेट नंतरला त्याला परत, कारण का त्याला पाणी सुटतं म्हणून लगेच गोळे बनवून घ्यायचे आहे, ठेवायचे नाही, नाहीतर परत पीठ पातळ होऊ शकतं, कारण का आपण त्याच्यामध्ये फक्त पीठ वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याचं पाणी सुटतं बीटाला. तर हे छोटे छोटे पाहू शकता असे गोळे बनवून घ्यायचे आहे, कारण का हे जे बीट आहे ना त्याला पाणी सुटतंच सुटतं, त्याच्यामुळे बीटाचे पटापट असे गोल गोल गोळे करून कटलेट बनवून घ्यायचे आहे. आणि लगेच आपल्याला एक साईडला गॅस ठेवून तेल टाकून छान असे फ्राय करायचे आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही आपली कटलेट तयार झालेलं आहे. तर इथं किती कटलेट झालेत, 9 कटलेट झालेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही 3 बीट आणि 1 बटाट्याचे 9 कटलेट झालेले आहे. तर इथं त्याच्यानंतरला आपल्याला बाइंडिंग म्हणून आपल्याला रवा वापरायचा आहे. तर रवा जाड असला तरी चालेल, शक्यतो जाड रवाच वापरा, बारीक रव्याने जास्त हे होत नाही, क्रिस्पी होत नाही, त्याच्यामुळे जाड रवा वापरा. जाड रव्यामध्ये ह्याला दुसरं काही कोटिंग करायला वगैरे लागत नाही, फक्त तुम्ही रव्यामध्ये डीप करून जशी मच्छी फ्राय करता तसं तुम्ही करू शकता. सेम तशीच प्रोसेस आहे. पाहू शकता छान असा सगळीकडून लावून घ्यायचा आहे बीटला, कारण का जे बीट आपण जे बनवले कटलेट त्याला पूर्ण लागलं पाहिजे, अन्यथा नाहीतर मग तेलकट होतात ते, असे मच्छीसारखे क्रिस्पी होत नाही. तर असे तुम्ही पूर्ण याला लावून घ्या. लावून घेतलेलं आहे मी पूर्ण सगळ्या कटलेटला. त्याच्यानंतरला कटलेटला लावून झाल्यानंतरला मी एक साईडला लगेच गॅसवरती तवा ठेवून त्याच्यावर थोडंसं अगदी जास्त तेलामध्ये आपल्याला डीप हे करायचं नाही आहे, थोडंसं तेल टाकून फ्राय करायचं आहे, जास्त तेल वापरायचं नाही आहे. जसं मच्छी तुम्ही फ्राय करता तशीच फ्राय करायची आहे. आता जे मच्छी खातात त्यांना माहीत असेल कशी मच्छी फ्राय करतात. तर तसंच थोडं थोडं तेल टाकूनच आपल्याला फ्राय करायचं आहे. तर चला, आता आपला पूर्ण हे लावून झालेलं आहे. आता आपण पाहूया फ्राय कसं करायचं. तर सर्व याला आता लावून झाले. आता आपण करणार आहोत फ्राय. तर आता इथं मी गॅस ऑन केलेला आहे. आता इथं मी तवा ठेवलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेणार आहे. पाहू शकता, एवढंच तेल टाकलं. पहिल्यांदा गरम झालं का पाहायचं आहे तेल. नंतरला हळूहळू, जास्त टाकायचं नाही, जेणेकरून आपल्याला त्याला पलटी करता आलं पाहिजे एवढे. तर मी चारच टाकले होते, कारण का आपल्याला पलटी करायला सुद्धा जागा पाहिजे. तर पाहू शकता, पहिल्यांदा 10 मिनटं एका बाजूने करून घ्यायचे, सारखं पलटी करायचं नाही, जेणेकरून ते तुटतात. आणि नंतरला परत 10 मिनटांनी एका बाजूला. तर आपले 20 मिनटात छान असे कटलेट क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात, खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की करून पहा आणि तुमच्या मुलांना देखील नक्की करून खायला घाला. ज्यांना आवडत नाही तो सुद्धा चाटून पुसून खाईल. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. हिरवी चटणी किंवा सॉसबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा.